श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्तांनो, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात फार काळजी वाटत असेल तर हे नक्की ऐका. निराश होऊ नका, कारण आता नेहमी पूर्णपणे तुम्ही अर्धवट सोडून निघून गेलेली प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी येणार आहे. तुमच्या कृत्यामुळे प्रेमळ भक्तांनो देव दुःखी होत आहे, त्यामुळे प्रत्यक्ष हार मानू नका. हा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. प्रिय बाळा, हा संदेश महत्त्वाचा तुझ्यासाठी ठरणार आहे. जो तुझ्या इच्छाशी ठाम आहे आणि ज्याला हृदय देतो, दिसायला चांगला नसतो तर मनाने चांगला असतो आणि स्पष्ट बोलतो. व्यक्ती चांगल्या काट्यासारखी असते, तो थोडा वेळ दुखो दुखतो पण फायदा आयुष्यभर टिकतो. दुसऱ्यांदा सुद्धा तू शहाणी आहेस, तुझे मन खूप कोमल असेल, पण जर तू तिसऱ्यांदा त्या व्यक्तीला माफ केले तर तू जगातील सर्वात मोठे मूर्ख आहेस. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, अरे जर एखादी व्यक्ती तुला दुखवत असेल तर त्या व्यक्तीला काही म्हणू नको. जर तू बोलत असशील तर प्रत्यक्ष तू आयुष्यात अजून काही शिकला नाहीस. सर्वात महागडी गोष्ट म्हणजे तुझा वर्तमान काळ. एकदा ते निघून गेले तर जगातील सर्व संपत्ती घेऊनही तू ते परत विकत घेऊ शकत नाही. म्हणून तू शब्दांकडे नाही तर तुझ्या विचारांकडे लक्ष दे. चार चिरंतन जीवन राहतं पृथ्वीवर. असे हवामान बदलते तसे आनंद होतो आणि दुःख आयुष्यात येतात. हजारोंच्या गर्दीतही तुला पूर्णपणे तुझ्यासारखा कोणी सापडणार नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेव. प्रेमळ भक्ता, जर तू मामांवर मनापासून विश्वास ठेवशील तर नक्की तुझी वाईट वेळ संपून जाईल. गप्प राहा आणि पूर्णपणे शांत मनाने काम करीत राहा. मामा म्हणतात, कधीच अभिमान बाळगू नको. दगडसुद्धा जड होऊन पाण्यातच अस्तित्व गमावून बसतो. जर देव तुला खूप वेळा थांबवायला लावत असेल तर कदाचित काहीतरी मोठं देण्यासाठी ते थांबवले आहेत तुला, म्हणून चिंता करू नको. हा टप्पाही निघून जाईल. जरा धीर धर, आनंदी राहा आणि आनंद पूर्णपणे थांबवू नको. दुःखी होऊ नको. जेव्हा तुझे मन अस्वस्थ असेल तेव्हा काही करू नको. फक्त डोळे बंद करून मामांचे नाव घे. बुद्धीने पैसा मिळवता येतो, पण पैशाने बुद्धिमत्ता विकत घेता येत नाही आणि बुद्धिमत्ता पूर्णपणे पाहिजे असेल तर त्याकरिता मेहनतीशिवाय पर्यायही नाही.
थांबू नको, कष्ट करीत राहा, त्याशिवाय पर्याय नाही. होय, मी आज तुझ्यासाठी आलेलो आहे. सगळं काही तुझं वाटतं, पण फक्त शब्दांनी दुसऱ्यांसाठी जगला आहेस तू. त्यामुळे कोणाचीही तक्रार नव्हती. तू स्वतःसाठी का विचार केला? लक्षात ठेव, जग पूर्णपणे शत्रू आहे तुला प्रत्यक्ष. या जगात कोणीही अडचणीच्या वेळी मदत करणार नाही. प्रेमळ भक्ता, आयुष्याचा अनुभव असा आहे की एक छोटा माणूस उपयोगी पडू शकतो मोठा प्रसंग आणि मोठा माणूस छोट्या गोष्टींवर उपयोगी पडू शकतो. तुझ्या हातातून ते कोणीही हिसकावून घेऊ शकते, पण तुझ्या नशिबातून कोणी काही हिसकावून घेऊ शकणार नाही. आणि तुझे नशीब तेव्हाच बनते जेव्हा तू चांगले कर्म करशील. जर तुला आयुष्यात पुढे जायचे असेल तर आधारावर न राहता स्वतःवर विश्वास ठेव. स्वतःवर विश्वास ठेवायला शिक. दारे छोटे ठेव. ज्याचे नतमस्तक झाले ते समजून घे. अडचणीता अडचणींनाही पूर्णपणे मागे टाकता येतं, फक्त स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं असतं. एक मार्ग आहे, त्या मार्गावरून पूर्णत्व चल. तुला पूर्णपणे आयुष्यात यश मिळवण्यापासून कोई रोक कोणी रोखू शकणार नाही. मामा म्हणतात, जो अज्ञानी आहे त्यालाही समजवता येतं, पण जो अहंकारी असतो त्याला कोणीच समजावू शकत नाही. फक्त वेळ त्या व्यक्तीला समजवते. आणि कोणाच्या अथांग प्रेमावर विश्वास कसा ठेवायचा? आजकाल तो फक्त स्वतःचाच असतो. माणसांच्या पराभवाचा आनंद लुटतो. गरजेची गोष्ट असे असते तेव्हा सगळ्यांची जीभ गोड होते. तू जि तितके जितके खरे राहशील तितके एकटे राहशील. केव्हाही जर आयुष्य तुला रडव रडवत असेल तर समजून घे की आयुष्य तुला रडवत नाही, तर ते तुला काही ना काही शिकवत आहे. अर्थ सगळ्यांना कळतो, पण एखाद्या गोष्टीचा अर्थ फार कमी लोकांना कळतो. खूप रागावण्यापेक्षा त्यांचं महत्त्व तुला आयुष्यात कमी करणं चांगलं. सगळं माहिती असूनही जर तू चुकला असशील, चुकीचं म्हणू शकत नसशील, तर तू तुझ्या हक्कासाठी लढू शकत नाही. आनंदी राहा. तुला देव नक्की साथ देतील. देवांवर पूर्णपणे विश्वास असू दे. नातेसंबंध हे एका पूर्णपणे आशेवर आधारित असतात आणि ती आशा आहे पैसा. तुझ्या दुःखात तुझे सुख विसरणाऱ्या माणसापेक्षा तू माझ्यासाठी अधिक मौल्यवान आहेस. कोणीही तुझा असू शकत नाही. जर तू आयुष्यात पूर्णपणे हळू चालत असशील आणि कधीही थांबलास तर माझ्यावर विश्वास ठेव. तू वर्षानुवर्ष पाहिलेल्या कोणापेक्षाही वेगाने चालत आहेस. एकदा राग आला की कळू शकत नाही, परिस्थिती पाहून कळू शकते. जेव्हा लोक मार्ग वेगळे करण्याचा निर्णय घेतात तेव्हा ते सर्वप्रथम बोलतात. प्रत्येक व्यक्तीकडून चुका होतात, पण ज्याचे मन स्वच्छ असते तोच आपल्या चुका सुधारू शकतो आणि नाती गमावू इच्छित नाही. राग वाईट असतो, पण तो कुठे गरजेचा असतो ते दाखवले पाहिजे, अन्यथा चूक करणाऱ्याला आपण चुकीचे करत आहोत हे समजणार नाही. प्रेमळ भक्ता आणि तो नेहमी तुझ्याशी असेच वागेल, त्यामुळे चिंता करू नको. कोणीही तुझ्याशी कसेही वागलं तरी तू आनंदाने वाग आणि आनंदाने जीवन जग, कारण येथे कोणी तुला मदत करेल अथवा न करेल, मात्र या ब्रह्मांडाचा हात तुमच्या पाठीशी नेहमीच आहे. त्यामुळे ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. अख्खं ब्रह्मांड ही थरथर थरथरते मामांचे नाम घे नाम ऐकल्यानंतर. त्यामुळे चिंता करू नका, बाळूमामा प्रत्यक्ष तुम्हाला साथ देतील. मामा म्हणती म्हणतात, बाळा तुला अनुभव सांगतो की एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवल्याने ती व्यक्ती तुला कोणावरही विश्वास न ठेवण्याचा धडा शिकवते. तुला एक गोष्ट नक्की शिकवेल, नवीन लोकांसोबत तू कितीही आनंदी असला तरी जेव्हा ते तुझे मन दुखवतात तेव्हा तुला पूर्णपणे जुनेच आठवतात. प्रत्येक गोष्ट तुटून दुरुस्त करता येते. जगातील प्रत्येक गोष्ट दुरुस्त करता येते, फक्त एकदाच विश्वास ठेवावा. विश्वास तुटला तर तो परत मिळवता येत नाही. ज्या व्यक्तीला खरी आपुलकी असते तो व्यक्ती तुझ्याबद्दल फक्त वाईटच बोलू शकतो आणि तुझे वाईट कधी करू शकत नाही, कारण त्याला नाराजीमध्ये तुझ्याबद्दल काळजी असते आणि त्या आणि त्याच्या हृदयात तुझ्याबद्दल खरे प्रेम पूर्णपणे असते. माफीचे पात्र तेच असतात जे चुका करतात, ते नाही जे हुशार आहे. जर तुला आयुष्यभर आनंदी राहायचे असेल तर स्वतःला असे बनव की कोणी तुझ्यासोबत असो वा नसो तरीही तुला कोणा कोणत्याही गोष्टीबद्दल वाईट वाटणार नाही असे स्वतःला बनव, कारण तुझ्या त्यामुळे माणूस एका एकाकी होतो. प्रियजनांना सोडून जाण्याचा सल्ला मनापासून घेतला जातो. प्रेमळ भक्ता, जर पाणी पूर्णपणे खारट असेल तर पूर्णपणे फुले उमरता नाही उमलत नाही. भावना चांगली नाही तर तुझी कृती चांगली होणार नाही आणि कृती चांगली होणार नाही तर भविष्यात दुःखांना सामोरे जावे लागेल. तुझा सन्मान आणि धर्म विकून कमवलेला पैसा काही कामाचा नाही. पूर्णपणे स्वतःवर विश्वास ठेवून कमवलेला पैसा हा पूर्ण आयुष्यभर टिकतो, लक्षात ठेव. रात्र जितकी गडद तितके तारे उजळ, दुःख जितके खोल तितका देव जवळचा. जो तुमची खूप काळजी घेतो त्याच्याकडे कधी दुर्लक्ष करू नको, नाहीतर एक दिवस तुला कळेल की दगड गोळा करताना तू हिरा गमावला आहेस. तू आयुष्यात जितके व्यस्त असशील तितके पूर्णपणे चांगले आहे.
प्रेमळ भक्ता, टेन्शन घेऊ नको, काळजी करणं थांबव आणि तुझ्या देवांवर अटूट विश्वास ठेव. मामा म्हणत आहेत, होय, मी आज तुझ्या आयुष्याबद्दल सांगण्याकरिता येथे तुझ्यासमोर आलेलो आहे, त्यामुळे मला दुर्लक्ष करू नको. जर आज तू मला दुर्लक्ष करशील तर समज तू आयुष्यात येणारे सर्व चांगले जीवन गमावून बसशील, त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको. विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, माझा तुझा तुझ्या पाठीशी हात आहे. बाळू मामा म्हणतात, प्रत्यक्ष मी तुझ्या सोबत आहे, प्रत्यक्ष मी तुला साथ देत आहे. तुझ्या आयुष्यात कोणतीही दुःख मी तुला येऊ देणार नाही, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. असं काही होणार नाही, प्रत्यक्ष मी तुझ्या सोबत आहे. तुला कोणताही काम अशक्य नाही, हा सगळा तुझ्या मनाचा खेळ आहे. तुझ्या ताकदीसमोर, तुझ्या हिंमतीपुढे, तुझ्या भक्तीपुढे अगदी मोठं तुझ्या सर्वात मोठ्या शत्रूचा तांत्रिक ज्ञानाचा पराभव होईल. प्रेमळ भक्ता, मला माहिती आहे तुझ्यासाठी आयुष्य इतके सोपे नव्हते, पण तुझ्या हसण्याने तू सर्व काही सोपे केलेस. तुझ्या विचाराने आणि तुझ्या सामर्थ्याने पूर्णपणे तू नेहमीच तुझ्या शत्रूंचा पराभव केला. मग तू विचार का करतो प्रेमळ भक्ता? आज तू यशस्वी होणार नाही, तुला बरे वाटणार नाही, तुझ्या परिस्थितीत काही सुधारणा होणार नाही, तुझी स्वप्ने पूर्ण होणार नाही. तुझे खूप दिवस आठवव. जर तू या सगळ्या सगळ्याचा विचार केला असता तर आज तू जिवंत राहिला नसता. जेव्हा तू हस्तमुखाने तुझ्या वाईट काळातून जाशील तेव्हापासून तू जिंकू शकशील, मग तू हे सगळे जग जिंकू शकशील प्रेमळ भक्ता. पण हे काम खूप अवघड आहे असं तुला वाटते. तू आधीच पूर्णपणे बाळगलास तर मी जिंकणार नाही असं म्हणलास तर जिंकणार नाहीस, कारण पूर्णपणे नकारात्मक विचार प्रत्येक व्यक्तीला नष्ट करतात. म्हणून ठरव तुला काय करायचंय. प्रसिद्धी हवी आहे की पराभवाचे अश्रू हवे आहेत? कारण तू काही केलास तर तुला मागशील ते देव देतीलच, फक्त तुला संघर्ष करावे लागेल लागेल. आता निर्णय तुझा प्रेमळ भक्ता. जग बघेल तुझे उडान, जग बघेल तुझी पूर्णपणे झेप. काळजी करू नको, जे आज तुझ्यावर हसतात ते उद्या तुझेच असतील. सध्या जे काय घडत आहे ते तुझ्या भल्यासाठी घडत आहे. जरी परिस्थिती प्रतिकूल दिसली तरी त्याचे परिणाम तुझ्या बाजूने असतील, कारण तू अमर्याद शक्त्यांनी वेढलेला आहेस. आव्हानांवर मात करण्याची तुझी क्षमता अमर्याद आहे. म्हणूनच प्रेमळ भक्ता, तू प्रत्येक आव्हानाला प्रत्येक वेळी चोख प्रत्युत्तर देत आहेस आणि अधिक हुशार होत आहेस. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक कर. माझ्या प्रेमळ मुला, तुला बनवून तुझ्या मार्गातील सर्व अडथळे आपोआप दूर दूर होतील. विश्वास पूर्णपणे तुझा माझ्यावर वाढेल.
ऊर्जेला सर्जनशील कार्याचा विस्तार करायचा आहे, कारण तू ते आहेस. त्याच्याद्वारे ऊर्जा प्रवाहित होते आणि वातावरण शुद्ध करते. प्रेमळ भक्ता, तू माझ्यासाठी फार प्रिय प्रिय आहेस, त्यामुळे मला विसरू नको. मी प्रत्यक्ष तुझ्या साथ साथ आहे. भक्तांनो, मामांवर विश्वास ठेवल्यावर प्रत्येक गोष्ट शक्य होते आणि मामांवर विश्वास नाही ठेवल्यावर प्रत्यक्ष छोटे छोटे संकटही मोठे वाटू लागतात. यशस्वी व्यक्तीमध्ये तुमच्याकडे काय असावे? इतरांना योग्य मार्ग दाखवणारा खरा माणूस बना. विश्वासाच्या नकारात्मक ऊर्जेने स्वतःला भरा, कारण विश्वासाला तुमचे हृदय उघडून तुम्हाला काहीतरी द्यायचे आहे. तुमचे संपूर्ण आयुष्य बदलेल. प्रेमळ भक्ता, तो तुझे जीवन बदलण्यासाठी तयार आहेस का? जर तुला तुझे जीवन बदलायचे असेल तर आत्ताच टाईप कर, होय मामा, मला माझे जीवन बदलायचे आहे. प्रेमळ भक्ता, या विश्वाच्या ऊर्जेमध्ये खूप मोठा बदल होणार आहे, ज्याचा नैसर्गिकरित्या तुझ्या जीवनावर परिणाम होईल. तू ज्यासाठी प्रार्थना केली आहे ते सर्व आणि तू ते पूर्ण होईल आणि तू त्या ज्यासाठी का कधीही प्रार्थना केली नाही ते देखील आता तुला मिळेल. काहीतरी दैवी घडणार आहे. तुझी सकारात्मक ऊर्जा दिवसेंदिवस किती शुद्ध होत आहे हे तुझ्या लक्षात आले आहे का? तुझा चेहरा पूर्वीपेक्षा अधिक उज्ज्वल आणि उज्ज्वल झाला आहे. त्यामुळे तुला भेटून तुला आणि येणाऱ्या लोकांना आनंद पूर्णपणे वाटत असेल. तुझ्या मनाचा दिव्य प्रकाश सर्वत्र सर्वत्र आणि प्रत्येक कोपऱ्यात पसरत आहे. प्रेमळ भक्ता, तुझा माझ्यावर विश्वास असायलाच पाहिजे. फक्त विश्वास ठेव. तू तुझ्या आयुष्याच्या सर्वात शक्तिशाली शाली स्तरावर असशील. माझ्या मार्गाने तयार तयार राहा आणि माझ्या मार्गाने चालायला पूर्णत्व तयार राहा. तुझी स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी जी योजना मी आखली आहे ती आता नक्कीच पूर्ण होईल. मनात दडलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. फक्त देवांवर विश्वास ठेवा. भक्तांनो, लक्षात ठेवा, देव म्हणतात देवी शक्ती आता तुम्हाला मदत करणार आहे. प्रत्येक अडचणीत आता मामा तुम्हाला साथ देणार आहेत. प्रत्येक दुःखात मामा तुम्हाला पूर्णत्व दुःखातून बाहेर काढणार आहे. देव म्हणतात, घाबरू नको, पूर्णपणे काळजी करू नको, कारण यश पुढे तुझी वाट पाहत आहे. ओळख तुझ्या आयुष्याचे उत्साहात रूपांतर करणार आहे. आनंद उत्साहातून मिळत नाही, तर आनंद उत्साहातून येतो. स्मित तुझ्या आयुष्याचे नशीब लिहिते. हे स्वीकारून उत्साहाने जग. मग बघ प्रिय बाळा, तुझे आयुष्य कित्येक प्र प्रकारे आनंदी राहील. फक्त स्वतःवर विश्वास ठेव.
जो माणूस, जो माझा भक्त स्वतःवर विश्वास ठेवत नाही तो काही आयुष्यात करू शकत नाही आणि जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो आयुष्यात कित्येक काही गोष्टी प्राप्त करू शकतो. एकदा म्हण विश्वासाने, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन मामाच्या संदेशासह.